फुटव्याच्या जोमदार वाढीसाठी काय करावं? शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ऊस शेतीमध्ये कुठलीही गोष्ट असेल तर ती तुम्हाला सुरुवातीपासून फॉलो करावी लागते, नाहीतर तहान लागली म्हणून विहीर खणायची ही जी म्हण आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही काम करायला गेला तर ऊस शेतीमध्ये कुठलंही काम होणार नाही. आपल्याला तुम्ही बघा इथं ह्याच्यामध्ये दिसतात तुम्हाला ऊसाला असे फुटवे झालेले ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतात. हे चांगले जोमदार फुटवे झालेत. हे करण्यासाठी काय करावं लागतं? एकतर आडसाली लागवडीमध्ये शेतामध्ये पाणी साठून न देणं ही पहिली गोष्ट, आणि फुटव्याची अवस्था रोप लागणी म्हणजे 25-30 दिवसांना फुटव्याची अवस्था येते, आणि कांडी लागवडीमध्ये तुम्ही जर बघितलं तर जवळपास 35-40 दिवसानंतर फुटव्याची अवस्था येते. या अवस्थेमध्ये ऊसाला आपल्याला नत्राची मात्रा देणं गरजेचं आहे. त्यावेळेला 2 बॅग युरिया एकरी देणं आपल्याला त्यावेळेला गरजेचं आहे. झिंकचा सुद्धा रोल आहे की झिंक सुद्धा तुमचं फुटव्यासाठी काम करतं, तर अशा अवस्थेमध्ये एखादा झिंक सल्फेटचा जर स्प्रे दिला तर ते काम तुमचं चांगलं बनू शकतं. ज्या शेतामध्ये समजा कुठं फुटवा कमी दिसतोय, 4-5 फुटवे दिसतात, अशा वेळेला जर जेठा मोडून घेतला तर त्यावेळेला पण तुम्हाला शेतामध्ये फुटव्याची वाढ चांगली होते. ह्या अशा पद्धतीनं फुटव्याच्या वाढीसाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपलं गन्ना मास्टरचं किट येते, त्या गन्ना मास्टरच्या किटमध्ये आपल्या मास्टर नाव बोनस नावाचं औषध आहे, जे 35 ते 40 दिवसांना आपण फवारायला सांगतो, त्याच्या फवारणीमुळे सुद्धा आपल्याला एकदम चांगला जोमदार फुटवा मिळतो. यासाठी आपल्या गन्ना मास्टरचं किट आडसाली असेल, सुरू असेल, पूर्वांगामी असेल, खोडवा असेल, या सगळ्या लागणीमध्ये जरूर वापरा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल.